नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन फाय म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. रोजकीर्द व खतावणी. रोजकीर्द म्हणजे पद्धतशीरपणे जमा व खर्चाची तारीखवार नोंद ज्यात केली जाते त्यास रोजकीर्द म्हणतात. रोजकीर्द ही दोन विभागात सम विभागलेली असते, डावी व उजवी बाजू असे आपण त्यास संबोधू. डाव्या बाजूस जमा रकमेची नोंद केली जाते व उजव्या बाजूस खर्चाची नोंद केली जाते. जमा बाजू ही पावतीच्या रिसिप्ट सहाय्याने लिहिली जाते. याच्या उलट सर खर्च बाजू ही वाउचरच्या मदतीने लिहिली जाते. त्यासाठी डाव्या बाजूस दिनांक, पावती क्रमांक म्हणजे रिसिप्ट नंबर लिहिण्यासाठी आणि उजव्या बाजूस वाउचर्स लिहिण्यासाठी स्वतंत्र कॉ कॉलम सोडला जातो. रोजकीर्द लेखनाचा नमुना परिशिष्ट अकरा पॉईंट एकमध्ये जोडण्यात आलेला आहे, तो पाहावा. रोजकीर्दमध्ये सर्व व्यवहार तारीखवार लिहिलेले जातात. जमा बाजूस म्हणजे रिसिप्टसाठी स्वतंत्र रकाना असून सर्व रिसिप्ट क्रमवारी लिहिल्या जातात. स खर्च बाजू वाउचरसाठी स्वतंत्र रकाना असून तारीखवार क्रमाने स्वतंत्र वाउचर्सची नोंद केली जाते. तपशील या रकान्यात जमेस जमेचा व खर्चास खर्चाचा तपशील सविस्तरपणे लिहिला जातो. रक्कम लिहिण्यासाठी सुद्धा स्वतंत्र रकाना असून त्यातच रक्कम आकडी लिहिली जाते. प्रत्येक जमा खर रकमेची पावती तसेच असतेच असे नाही. अशा वेळी क्रेडिट चलन करणे आवश्यक असते. सर्व जमा व खर्च लिहिल्यानंतर त्या त्या दिवशीची शिल्लक ओढली पाहिजे. रोजकीर्दमध्ये नेहमीच जमा बाजू ही खर्चापेक्षा जास्त असली पाहिजे, कारण जेवढे पैसे असतात त्यापेक्षा जास्त खर्च करता येणार नाही. म्हणजे शिल्लक ओढताना रोज दररोज जी शिल्लक असेल तेवढी शिल्लक म्हणजे कॅश बॉक्समध्ये सुद्धा असायला हवी. ती कमी अधिक कर भरता कामा नये. रोजच्या रोज शिल्लक ओढलेल्याने ओढल्याने एकूण जमा व खर्च याचा तपशील समजून हातात शिल्लक किती आहे ते सुद्धा लगेच समजू शकेल. तसेच हातातील शिल्लक म्हणजे कॅश बॉक्समधील रक्कम बरोबर आहे की नाही ते सुद्धा लगेचच समजू शकेल.
या याचा भरली असेल तर याचा अर्थ असा की रोज रोख रक्कम चोरीस गेली किंवा जर कॅश बॉक्समधील रक्कम व्यवस्थित भरली नाही तर ती चोरीस गेली असा त्याचा अर्थ होतो. रोख रक्कम चोरीस गेली किंवा एखादा खर्च केला गेला परंतु तो लिहावयास राहिला. याउलट रक्कम जास्त भरली जा असल्यास पैसे आलेत परंतु रिसिप्ट करावयाची राहिली असल्याने वगैरे रोजकीर्द रक्कम नोंद केली गेली नाही याचा अर्थ असा होतो. त्यामुळे हे ही कामे व्यवस्थित होणे जास्तीत जास्त गरजेचं आहे. वर उल्लेख केल्याप्रमाणे रा रोजकीर्द लिहिली म्हणजे ती रोजकीर्द फक्त रोख रकमेबाबतच लिहिली गेली अस असे होईल. याचाच अर्थ बँक ट्रान्झॅक्शनसाठी स्वतंत्र पुस्तक लिहावयास हवे किंवा याच रोजकिर्दमध्ये त्याची नोंद करून खतावणीत वेगळे बँक खाते उघडावे लागेल. परंतु या पद्धती आता खूप जुन्या झाल्या असून यामध्ये विनाकारण कामसुद्धा म्हणजे लेबर वाढत आहे, म्हणून या पद्धतीचा रोजकीर्द लिहिताना वापर करू नये. तर रोजकिर्दमध्येच ब्रॅ बँक ट्रान्झॅक्शनसाठी स्वतंत्र रकाना ठेवून रोजकीर्द लिहावी लिहिली जावी. आता रोजकीर्द जी आहे ती रोख व बँक रकान्यासह कशी लेखन करावी ते पाहूया. म्हणजे cash box with cash and bank column. फक्त रोख रकमेचा रकाना असलेली रोजकीर्द वापरत असताना बँकेची एंट्री करताना काम वाढले जाते. सामान्यतः बँकेच्या दोन एंट्री अशा असतात, बँकेतून रोख रक्कम काढल्यास व बँकेत रोख रक्कम भरणा केल्यास या दोन्ही एंट्रीचे खतावणीत पोस्टिंग करावे लागते. याउलट बँक व कॅश असे रकाना असलेल्या रोजकिर्दमध्ये या एंट्रीचे पेस्टिंग पोस्टिंग करण्याचे का आवश्यकता पडत नाही. त्या कॉन्ट कॉन्ट्रा एंट्री म्हणजे एकमेकांस पूरक एंट्री होतात. बँकेमार्फत व्यवहार होत असल्याने कारणाने महत्त्वाचे खर्च चेकद्वारे केले जातात. सदर चेकची नोंद रोजकिर्दमध्ये वरीलप्रमाणे नोंद क घेऊन त्याचे पोस्टिंग करावे लागते. म्हणजेच रोखपालाचे अकाउंट लिहिताना काम विनाकारण वाढते. ही एक गो गोंधळाची पद्धत आहे. या सर्व गोष्टी टाळण्यासाठी रोजकिर्दमध्ये रोख व बँक यांसाठी स्वतंत्र रकाना असावेत. म्हणजे रोखीप्रमाणे बँकेच्या शिल्लकीसुद्धा तिथल्या तिथे मिळू शकतील व शिल्लक खाते खतावणी उघडण्याची आवश्यकता पडणार नाही, तर तिथल्या तिथेच बँकेतील शिल्लक कळू शकेल. जमा रकमेच्या बाजू खर्चापेक्षा अधिक असेल याचा अर्थ बँकेत रक्कम शिल्लक आहे व खर्च बाजू जमेपेक्षा जास्त असेल तर या अर्थ एकूण जमेपेक्षा जास्त रक्कम बँकेतून खर्च केली म्हणजेच बँकेचा ओडी झाला.
अर्थात शाळा खात्यांमध्ये त्याची सुत सुतराम आवश्यक शक्यता नाही, कारण तशी व्यवस्था आपण करीत नाही. याचा फायद्याबरोबर दुसरा असा सुद्धा फायदा या पद्धतीने रोजकीर्द लिहिल्याने होतो. चेक दिल्याने सदर चेक रोजकीर्दमध्ये नोंदविला जातो व त्यानंतर त्याचे पोस्टिंग त्या खात्या खर्चाच्या खात्यात होते, बँक खात्यात नाही. खतावणीत वेगळे खाते बँक खाते काढण्याची जरुरी लागत नाही. कॉन्ट्रा एंट्री म्हणजे बँकेतून रोख रक्कम का कार्यालयीन खर्चासाठी चेकने काढल्यास खर्च बाजूस बँक रक्कम रकान्यात याची नोंद केली व त्याचबरोबर जमा बाजूस रोख कॅश रकान्यात नोंद केली व खतावणी पान क्रमांक नंबर या रकान्यात सी अशी नोंद केली होईल, कारण या दोन्ही एंट्रीचे खतावणीत पोस्टिंग होणार नाही. तसे बँकेत रोख भरणा केल्यास रोख रकान्याच्या खर्च बाजूस व बँकेच्या ख जमा बाजूस नोंद ख खतावणी पान नंबरमध्ये सी असे अशी नोंद होईल. तसे बँक चेक मिळाला व बँकेत भरला त्यावेळीसुद्धा रोख रकान्यात त्या प्र कोणत्या प्रकारची नोंद होणार नाही, तर एका एकदम बँक रकान्यात नोंद होईल. रोजकीर्द बँक व रोख असे कामे असलेली रोजकीर्दसुद्धा वर उल्लेख केल्याप्रमाणे लिहिली जाते. या रोजकीर्दचा नमुना परिशिष्ट अकरा पॉईंट दोनमध्ये दिलेला आहे. रोख व बँक रकाना असलेल्या रोजकीर्द नमुना त्याप्रमाणे असतो. एकच बँक असल्यास वरील रोजकीर्द उपयोगात येऊ क शकते. शाळेत सामान्य दोन बँक खा खाते असतात. एक पगार खाते, जे शिक्षणाधिकारी व मुख्याध्यापक यांचे नावाने एकत्रित खाते असते आणि दोन पगारेतर खाते म्हणजे मुख्याध्यापक खाते. अशा दोन खा बँक खाते एक रोख रकमेसाठी रकाना असलेली रोजकीर्द वापरावी. खतावणी. खतावणीमध्ये हिशेबाचे वाउचर, रिसीट इत्यादी हे मूळ कागदपत्रे असून त्या याच आधाराने प्राथमिक पुस्तक म्हणजे का रोजकीर्द लिहिली जाते. हिशेबाच्या दृष्टीने फक्त ही रोजकीर्द लिहिणे पुरेसे नाही. रोजकीर्द रोजच्या रोज तारीखवार जमा खर्चाची नोंद असते, परंतु एखाद्या विशिष्ट प्रकारचा खर्च किती झाला हे प त्यावरून समजू शकत नाही. रोजकीर्द एखाद्या विशिष्ट प्र वेळेचा एखादा जमा खर्च असू शकेतो आणि परंतु त्यासाठी तसेच प्रत्येक जमा व खर्चाचा परि तारीखवार प तपशील मिळवण्यासाठी विशिष्ट नोंदी ठेवाव्या लागतात. ही नोंद ठेवणे म्हणजे रोजकीर्द. शिवाय जादा वही लिहिणे म्हणजेच ठेवणे, पण ती विशिष्ट नमुन्यात ठेवणे. ही नोंद म्हणजे तारीखवार एखाद्या विशिष्ट खात्याची समरी म्हणजे गोषवारा यालाच खतावणी म्हणजे लेजर असे म्हणतात. खतावणी सामान्यतः एक बांधीव वही म्हणजे बाइंड बुक असते मध्ये असते. त्यात सर्वात प्रथम अनुक्रमणिका म्हणजे इंडेक्स असते. या अनुक्रमणिकेत खतावणीत लिहिले जाणारी खाती सामान्यतः आद्याक्षरावरून म्हणजे अल्फाबेटिकली लिहिली जातात. त्यात ज्या पान क्रमांकावर खाते उघडले जाते तो पान क्रमांक टाकावा. खतावणीत खाते उघडताना ते एका विशिष्ट ग्रुपमध्ये लिहिल्या लिहिल्या लिहि खालीलप्रमाणे उघडावीत. एक, पा पगार खाती. दोन, अप्रत्यक्ष जमा व खर्च म्हणजे इनडायरेक्ट रिसिप्ट अँड पेमेंट. तीन, अनुदान. चार, फी. पाच, सर्व खर्चाचे खाते. वरील खाते खतावणीत अशा पद्धतीने उघडावीत की प्रत्येक खाते हे एका पाठोपाठ येतील. उदाहरणार्थ पगार खाते एक ते पंचवीस पृष्ठ क्रमांक व त्यानंतर पृष्ठ सव्वीस ते पन्नास वर इनडायरेक्ट रिसिप्ट अँड पेमेंट्स इत्यादी. प्रत्येक ग्रुप एका ठिकाणी मिळणे सोयीचे व्हावे यासाठी अशा प्रकारे खाते उघडावीत. प्रत्येक खाते स्वतंत्र पानावर उघडावे. प्रत्येक खात्यास ए ए एका एक पान जो सोडावे. अर्थात एकंदर त्या सा खात्यासाठी एंट्रीनुसार पानं सोडावीत. त्यानुसार प्रत्येक खात्यासाठी पानांची संख्या बदलू शकेल. प्रत्येक खात्याचे डोक्यावर खात्याचे नाव लिहावे. उदाहरणार्थ वर्ग फी खाते. याचा अर्थ या खात्यात स्वतंत्र संपूर्ण वर्ग फीचा त तारीखवार तपशील मिळेल. खाते हे दोन विभागात विभागलेले असते. डावी बाजू व उजवी बाजू असे त्यास संबोधू. डाव्या बाजूस सर्व जमा खर्च व जमा व उजव्या बाजूस सर्व खर्च रक्कम लिहिली जात आहे. खात्याचा नमुना परिशिष्ट क्रमांक तीन अकरा पॉईंट तीनमध्ये देण्यात आलेला आहे. खतावणीत प्रत्येक एंट्रीचे पोस्टिंग करताना त्याची प्रथम रोजकीर्दमध्ये नोंद करून घेऊन प आवश्यक आहे. रोजकीर्दमध्ये नोंदीशिवाय कोणतीही एंट्री पोस्टिंग खतावणीत वाउचर होऊ शकत नाही. म्हणूनच खतावणीस दुय्यम पुस्तक म्हणजे सेकंडरी बुक असे म्हटले जाते.